सत्तावीस तारखेला खूप मोठा बॉम्ब आपल्यावर येणार आहे. नमस्कार, मी sanket awate. नेमकं मार्केट का पडलं हा प्रश्न प्रत्येकाच्या डोक्यामध्ये असणार आणि नेमकं मार्केटमध्ये काय सुरू आहे याची डिटेल अपडेट तुम्हाला हवी आहे आणि अशा बऱ्याच कमेंट मला येत आहेत, त्या रिलेटेड मी हा व्हिडिओ बनवतोय, त्यामुळे लक्षपूर्वक शेवटपर्यंत बघा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, तरच तुम्हाला अशा व्हिडिओज लवकरात लवकर पाहायला मिळतील जसं मी अपलोड करेन. सो बेसिकली आता मार्केटमध्ये एक मोठी रेड कॅन्डल तुम्हाला पाहायला मिळाली आणि मार्केटमध्ये काय सुरू आहे, पडण्यामागे रिझन काय, तर मल्टिपल रिझन आहेत. जिओपॉलिटिकल टेन्शन तुम्हाला माहिती आहे, रशिया युक्रेन तर होतच आहे, पण सगळ्यात मोठा इम्पॅक्ट भारतावर काय झाला तर अमेरिकेने बरेच आरोप केले की तुम्ही रशियाला सपोर्ट करताय आणि युद्धाला सपोर्ट करताय, इनडायरेक्टली तुम्ही पैसे देताय त्यांना आणि युद्धाला सपोर्ट करून नुकसान करताय तुम्ही जगभरात सगळ्यांचंच. बरं, हा आरोप तर झाला, पण क्रूड ऑइल आपण त्यांच्याकडून परचेस करतोय म्हणून हा आरोप करण्यात आला. मेजर क्रूड ऑइल भारत रशियाकडून परचेस करतं, याच्यापेक्षा जास्त चायना परचेस करतं, पण चायनावर कुठलीही ॲक्शन मेजर ते घेऊ शकलेले नाहीत. तारीख पे तारीखच त्यांचं सुरू आहे. पण बरेच इंडियन लोकांना काय वाटतं की अरे चायनावर जर ॲक्शन घेतली नाही आपल्यावरच फक्त घेतात, पण याची दुसरी बाजू पण आहे, लक्षात घ्या. चायना जेवढ्या अमाऊंटमध्ये त्यांच्याकडून परचेस करतो ना रशियाकडून ऑइल, तेवढ्याच पर्सेंटेजमध्ये ऑलमोस्ट तो आजपर्यंत परचेस करत आलाय. पण भारताने मात्र खूप जास्त प्रमाणात ऑइल इम्पोर्ट रशियाकडून करायला सुरुवात केली आहे जेव्हा त्यांचं युद्ध सुरू झालं तेव्हापासून. म्हणून भारताला जास्त ब्लेम गेमला सामोरं जावं लागतंय. बरं, एवढंच झालं नाही, भारतातले काही मोठे धनाढ्य शेठ हे लोक काय करतात, रशियाकडून ऑइल इम्पोर्ट करतात आणि भारतात आल्यानंतर प्रोसेस करून दुसऱ्या देशांना विकतात आणि त्याच्यामागे खूप पैसा कमवतात. बरं, याच्यापेक्षा अजून पुढचे मोठे आरोप त्यांच्यावर झाले त्या कंपन्यांवर. कुठली कंपनी आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकता. पोर्टवरून त्यांचे ऑइल इम्पोर्ट केले जातात आणि ते जे ऑइल इम्पोर्ट केलं त्याच्याबद्दल कुठलाही उल्लेख किंवा ती क्वांटिटी डिस्क्लोज केली गेली नाही. म्हणजे काय, सोप्या भाषेत सांगतो, ती कंपनी काय करते तर ऑइल प्रोसेस करते. ऑइल त्यांनी आणलं, समजा शंभर लिटर त्यांनी ऑइल आणलं, एक छोटंसं एक्झाम्पल देतोय, पण अजून एक्स्ट्रा शंभर लिटर ऑइल त्यांनी आणलंय तिकडून, पण त्याचा रेकॉर्ड कुठेही नाही. मे बी ही कॅशमध्ये सेटलमेंट झाली असेल किंवा वेगवेगळ्या कंपन्यांच्या माध्यमातून त्याची सेटलमेंट झाली असेल. यामुळे हे वातावरण बरंच तापलंय आणि याचा परिणाम पूर्ण देशाला भोगायला लागतोय आणि अमेरिकेचा रोष ओढून घ्यावा लागतोय. बरं, रोष आला तो आला, याचा इम्पॅक्ट ऑइल कंपन्यांवर झाला का, तर बिलकुल नाही. याचा इम्पॅक्ट झाला I T इंडस्ट्रीवर आणि म्हणून I T sector जोरदार तुम्हाला क्रॅश होताना पाहायला मिळत आहे. का, तर आपण मॅक्सिमम एक्सपोर्ट करतो आपल्या सर्व्हिसेस, I T services, त्याच्यामध्ये T C S, Infosys, H C L, बऱ्याच साऱ्या कंपन्या त्यांचा मेजर रेव्हेन्यू जनरेट होतो यू एसमधून आणि यू एसनीच जर यांच्यावर टॅरिफ लावलेला आहे पन्नास टक्क्याचा टॅरिफ, आणि हा सत्तावीस तारखेला इम्पोज केला जातोय आणि याचाच इम्पॅक्ट त्या सेक्टरवर होणार आहे. बरं, एवढ्यावर गोष्टी थांबलेल्या नाही आहेत. इमर्जिंग मार्केटचे जे फंड असतात ना त्याला अंडरवेट करण्यात आलं एकाहत्तर टक्क्यांनी, जे की आधी फक्त साठ टक्के होतं. हा सुद्धा एक मोठा सेटबॅक बसतोय आणि परिणामी भारतातून खूप जास्त एफ I S बाहेर पडण्याचा प्रयत्न करत आहेत. एक्झॅक्ट आकडे जर तुम्हाला सांगायचे झाले तर एफ I एसनी जुलै दोन हजार पंचवीसमध्ये सत्तेचाळीस हजार सहाशे सहासष्ट कोटी रुपयांचं नेट सेलिंग केलंय. बाईंग आणि सेलिंग जर दोन्हीला मायनस केलं तर हे नेट सेलर आहेत. ऑलमोस्ट सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस हजार कोटी रुपयांचं सेलिंग झालंय. बरं, ऑगस्टमध्ये ॲज ऑन डेट पंचवीस हजार सातशे एक्कावन्न कोटी रुपयांचं एफ I एसनी नेट सेलिंग केलेलं आहे. या सगळ्याला जर तुम्ही व्यवस्थित बघितलं तर मिस्टर नवारो जे आहेत, जे ट्रम्पचे सल्लागार आहेत, ॲडवायझर आहेत, हे टॅरिफमध्ये वगैरे हे उद्योग हे नवारोच करतोय मागे बसून. आता त्यांनी हा सल्ला दिलाय की इंडियावर तुम्ही टॅरिफ इम्पोज करायला पाहिजे. इन शॉर्ट काय, तर कन्सिस्टंटली इंडियाच्या अपोजमध्ये हा स्टेटमेंट देतोय आणि त्याचा सुद्धा परिणाम तुम्हाला पाहायला मिळतोय. सत्तावीस तारखेला खूप मोठा बॉम्ब आपल्यावर तो येणार आहे. त्याला कशा प्रकारे आपण रोखू शकू काय, I don't know, पण त्याला काउंटर करण्याचा प्रयत्न केला जातोय की रशियाबरोबर ट्रेड्स वाढवण्याचा प्रयत्न केला जातोय. रशियाने ऑलरेडी आपल्याला पाच टक्के त्याच्या क्रूड इम्पोर्टवर डिस्काउंट दिलेला आहे, तिथून पण आपण थोडंफार वाचवू शकतो. जी एस टीमध्ये काही रिफॉर्म्स आणण्याचा प्रयत्न केला जातोय. मोठे जी एस टीज ते कमी होऊन अठरा टक्क्यावर येतील, पण सर्वसामान्य माणसाला याचा काही फरक पडणार नाही. मी पुन्हा एकदा सांगतोय, अठरा टक्के G S T already major गुड्सवर आहे आणि तो आपल्याला भरावाच लागणार आहे. माहितीप्रमाणे किंवा सूत्रांच्या माहितीनुसार पाच आणि अठरा टक्के या दोनच कॅटेगरी राहण्याचे चान्सेस आहेत. Let's hope की नेमकं काय होतं मला माहिती नाही आहे, पण पाच आणि अठरा टक्के राहण्याचे चान्सेस तर खूप जास्त वर्तवले जात आहेत. बट यामध्येच चायनाची सुद्धा एंट्री होती. चायनाबरोबर संबंध सुधारले, टिकटॉक आता आपल्याकडे येणार, ते सुरू होणार वगैरे वगैरे गोष्टी सुरू आहेत. पण हे जेवढं सोपं दिसतंय तेवढं डेंजरस पण आहे. बऱ्याच वेळेला मी तुम्हाला चायनाच्या समर्थनात बोललेलं पाहायला मिळालं असेल. हेच आहे की आपला शेजारीच जर आपला दुश्मन असेल, तुमचे पंगे आहेत पाकिस्तान बरोबर ऑलरेडी, तुमचे पंगे आहेत चायना बरोबर ऑलरेडी, मग जर आपले मेजर बाजूचे देश जर आपल्या विरोधात असतील तर जगणं अवघड होतं. तेच अमेरिका विरोधात असेल, रशिया असेल तर एवढा मेजर इम्पॅक्ट होणार नाही, पण बॉर्डरवर जर विरोध होत असेल तर खूप डेंजरस आहे आणि ते सॉर्ट आउट करणं गरजेचं आहे. आणि मे बी त्या दिशेने पावलं उचलली जात आहेत, पण याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट पण होऊ शकतो. कदाचित चायना बऱ्या प्रमाणात आपल्यावर कंट्रोल करण्याचा प्रयत्न करेल किंवा तो डंप करण्याचा प्रयत्न करेल इंडियामध्ये त्याच्या वस्तू, कारण बऱ्याच वस्तूंवर किंवा बऱ्याच गुड्सवर ऑलरेडी इंडियाने अँटी डम्पिंग ड्युटी लावलेली आहे. त्यामुळे भारतात कदाचित मेटल सेक्टर असेल किंवा अदर काही सेक्टर्स आहेत ज्याच्यामध्ये अँटी डम्पिंग ड्युटी लावली आणि म्हणूनच आपल्याला इंडियन माल खरेदी करण्याची इच्छा होते. चायना काय करतो, एखादी वस्तू भारतामध्ये शंभर रुपयाला विकली जाते, चायना इंडियामध्ये विथ टॅक्सेस तो सत्तर ऐंशी रुपयाला विकतो. परिणामी इंडियन मार्केटमध्ये त्याची डिमांड कमी होते इंडियन मटेरियलची आणि चायनीज मटेरियलची डिमांड वाढते, म्हणून इंडियन कंपन्यांना खूप मोठा धोका होतो. ऑलरेडी त्यांच्याकडे प्रोडक्शन जास्त झालेलं असतं, बाहेर इतर देशांमध्ये जर ते मटेरियल विकलं जात नसेल किंवा production as compare to demand जास्त झालेलं असेल तर इंडियामध्ये येऊन ते डंप करतात आणि परिणामी त्याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट होतो. माझ्या मताप्रमाणे खूप चांगल्या प्रकारे डिप्लोमॅटिकली या गोष्टी हँडल करायला पाहिजेत आणि चायनाला जास्त जवळ आणि जास्त लांब करण्याचा प्रयत्न करू नये असं मला वाटतं. पण संबंध हे चांगलेच असायला पाहिजेत. यातच पाकिस्तानला विरोध केला जातो, पण पाकिस्तान बरोबर मॅच खेळली जाते. आता हा दुटप्पीपणा का आहे याचं मला उत्तर देता येणार नाही, पण हे नसायला पाहिजे. ॲक्च्युली हे दोघांशी संबंध व्यवस्थित ठेवायला पाहिजेत आणि पाक ऑक्युपाईड काश्मीर असेल किंवा चायना बराच भारताचा भूभाग स्वतःकडे घेतोय, त्याच्यावर कब्जा करतोय, त्याच्यावर सुद्धा क्लॅरिटी यायला पाहिजे, कारण त्यानं बरंच रस्त्यांचं जाळं सगळं विखरून ठेवलंय आणि प्रचंड नेटवर्क रस्त्यांचं चायनानं बॉर्डरवर बनवून ठेवलेलं आहे, जे भारतासाठी खूप धोकादायक आहे. याच्यावर कितपत चांगलं काम होईल हे पण बघणं इंटरेस्टिंग आहे. पण डी I S मात्र मार्केटला होल्ड करण्याचा प्रयत्न करतायत. जिथं एफ I एसनी सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस हजार कोटीचं सेलिंग केलंय, तिथं डी I एसनी साठ हजार कोटी प्लस म्हणजे साठ हजार नऊशे एकोणचाळीस कोटी एकसष्ट हजार कोटीचं बाईंग केलंय आणि त्यामुळे मार्केट आपलं स्टेबल होत आहे. जिथं ऑगस्ट महिन्यामध्ये पंचवीस हजार कोटीचं सेलिंग एफ I एसनी केलं, तिथं डी I एसनी सहासष्ट हजार कोटी रुपयांचं बाईंग केलंय आणि हाच मार्केटला स्टेबल बनवण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यामुळेच मार्केट स्टेबल आहे. अदरवाईज मार्केट खूप मोठ्या प्रमाणात तुम्हाला क्रॅश झालेलं पाहायला मिळालं असतं, जे की वारंवार अमेरिकन काही न्यूज पोर्टल्स सांगत होते की दोन हजार आठ सारखा क्रॅश येणार वगैरे वगैरे. ते का नाही झालं? त्याचं कारण आहे की इंडियन इन्व्हेस्टर मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्ट करतोय. एस आय पी काउंट जर बघितला तर ऑलमोस्ट अठ्ठावीस हजार पाचशे करोड रुपयांची एस आय पी जुलै महिन्यात आली आहे आणि हा सुद्धा मार्केटला खूप चांगल्या प्रकारे सपोर्ट करतोय. याच्या पुढे जाऊन AMFI, association of mutual funds यांनी काय केलंय तर टायअप केला इंडियन पोस्ट बरोबर. टियर टू आणि टियर थ्रीमध्ये मेजर पेनिट्रेशन होणं गरजेचं आहे, मार्केट रिलेटेड ॲक्टिव्हिटीज होणं गरजेचं आहे. जर तुम्हाला मी आकडे सांगितले तर टियर वनमध्ये पन्नास ते साठ टक्के, टियर टूमध्ये तीस ते चाळीस टक्के आणि टियर थ्रीमध्ये दहा ते पंधरा टक्के फक्त इन्व्हॉल्वमेंट दिसते. मग पोटेन्शियल कुठे जास्त आहे? टियर थ्रीमध्ये आहे आणि टियर थ्रीमध्ये पोस्टाचं नेटवर्क प्रचंड आहे. म्हणून जे पोस्टमॅन आहेत, एक लाखापेक्षाही जास्त पोस्टमॅनना ट्रेनिंग देणार आहेत. ॲम्फी आणि पोस्ट दोघांचं कोलॅबरेशन झालेलं आहे, पार्टनरशिप झालेली आहे आणि पोस्टमॅनच्या माध्यमातून हर घर एस आय पी पोहोचवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. यामुळे इंडियन रिटेल लोकांचा पण फायदा होणार आहे, प्लस व्हॉल्यूम चांगला येणार आहे, लोकांच्या पैशाची चांगली ग्रोथ होणार आहे. Because Indian post थोडासा डिक्लाइन फेजमध्ये गेलेला आपल्याला पाहायला मिळतो. याच पोस्टमॅनना ट्रेनिंग देऊन त्यांना म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर बनवलं जाईल आणि त्यांच्याकडून इन्व्हेस्टमेंट आणल्या जातील. अजून एक मोठा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट याचा होणार आहे. याच सगळ्या गोष्टींना लक्षात घेऊन रिचमी सुद्धा बँकिंग सेक्टरमध्ये उतरणार आहे. फक्त टियर टू आणि टियर थ्रीजना आम्ही टार्गेट करणार आहोत.
मेजरली जिथं जिथं दहा पंधरा वीस पंचवीस हजार लोकसंख्या आहे त्या प्रत्येक गावामध्ये फायनान्शियल लिटरसी आणण्यासाठी आणि तिथे एक बँक ओपन करून त्यांना लिटरेट करण्यासाठी, एज्युकेट करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. खूप साऱ्या फंडची गरज आहे, ऑलरेडी त्याची तयारी सुरू आहे. लवकरात लवकर तुम्हाला अजून फास्टेस्ट ग्रोथ आमच्या बँकिंग सिस्टमची पण पाहायला मिळेल. तुम्हाला कुठल्याही प्रकारे आमची मदत हवी असेल तर कृपया या नंबरला कॉल करा, डिस्कस करा, माहिती घ्या. गुंतवणूक करायची असेल तरीसुद्धा आम्ही माहिती तुम्हाला देऊ. धन्यवाद. Stay tuned and stay positive.